जय बाळूमामा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ काही कसल्याही प्रकारच्या माहितीचा नाही किंवा कसल्याही प्रकारचा इन्फॉर्मेशन नाही किंवा काही नाही. फक्त एक तुम्हाला मनापासून, काळजाच्या तुकड्यापासून तुम्हा सर्वांना एक धन्यवाद करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. तर सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद मित्रांनो. या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण सर्वांच्या कृपा आशीर्वादाने 35,000 सब्सक्रायबर कंप्लीट झालेले आहे. मित्रांनो, मला वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर कंप्लीट होतील म्हणून. हा थोडेसे व्हिडिओ वगैरे टाकावं लागलेत, परंतु एवढ्या फास्ट 35,000 सब्सक्रायबर होतील आणि ते बी एका शेळीपालकाचे, हे मला वाटलं नव्हतं. कारण शक्यतो सध्याच्या काळात कोण कोणाला सपोर्ट करत नाही, परंतु एका शेळीपालकाला एवढा सारा सपोर्ट मिळणं आपल्या जनतेकडून, प्रेमाच्या जनतेकडून खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं 35,000 सबस्क्रायबर झाले, मनापासून धन्यवाद आहे सर्वांचे. फर्स्ट जर्नी सांगतो थोडंसं की कशी सुरुवात झाली होती. ॲक्च्युअलमध्ये आपली सुरुवात झाली बघा होंडाच्या शेळीच्या पाठीपासून. म्हणजे मी पहिले व्लॉग बनवायचो, त्याच्यावर काही एवढा खास रिस्पॉन्स आला नाही कोणाचा, सगळ्यांना शेअर करून बी व्ह्यूज येत नव्हते. पण होंडा शेळी जी होती ती होंडा शेळी आपण आपल्याकडं होती त्यावेळेला तिच्या पाठींचा एक 15-20 सेकंदाची क्लिप मी टाकली होती. एका दिवसात 500-700 लोकांनी बघितली. तर मग म्हटलं शेळीपालनाच्या व्हिडिओला आहे बाबा रीच. तर मग त्याच्यानंतर मी शेळीपालनाचे व्हिडिओ अपलोड केले. काठेवाडी शेळी किती दूध देती, कसं नियोजन राहतं, किती शेळ्या पाळायला पाहिजे. मग मलाही अनुभव येत गेला बरं का, 4-5 वर्षामध्ये अनुभव येत गेला. आता त्या कोणत्या पाठी होत्या सुरुवातीला, आता त्या यांचं वयसुद्धा या फेब्रुवारीमध्ये 2-2 वर्ष झालं बघा. तर ॲक्च्युअलमध्ये आपल्या चॅनलला बेसिकली 2-2.5 वर्ष झाले एका हिशोबानं बघितलं तर. हे बघू शकता तुम्ही, हीच ती पाठ आहे जिचे शेळीपालनाची व्हिडिओची या पाठीच्या व्हिडिओपासून सुरुवात झाली. ही तेव्हा तर काही एकदम नन्नी मुन्नी होती, 3 पाठी झाल्या होत्या आपल्या होंडा शेळीला. ही एक अजून एकीच्या सारखी होती, पण ती मेली होती आपल्याकडून दाणे खाऊन. आणि ही थोडीशी एक, हे बघा, ही एक लाल पाठ होती, लाल तांबड्या कलरची पाठ, जळकी म्हणतात कोणी, तेलंगी म्हणतं. ही एक पाठ होती होंडा शेळीची. आणि यांच्यापासून सुरुवात झाली ती झालीच. आणि मग त्याच्यानंतर शेळीपालनाच्या व्हिडिओला चांगलाच सपोर्ट केला तुम्ही सर्वांनी. आता सांगली, सातारा, कोल्हापूर, चंद्रपूर, ब्रह्मपूर, जालना, नांदेड, जिंतूर, परभणी सर्व भागातून आपले व्हिडिओ बघितले जात आहे. तर खूप भारी वाटलं मनाला, म्हणजे की आपण सर्वजण बघताय आणि एका शेळीपालकाला एवढा सपोर्ट मी नव्हता विचार केला खरं सांगायचं म्हटलं तर. हो, दुसऱ्या क्षेत्रामध्ये होतात बरेचसे सबस्क्रायबर होतात, सगळं काही होतं. तर जर कोणाला नवीन चालू करायचं असलं 100% मी हेच सांगेन की धीर सोडायचं नाही याच्यामध्ये, 100% काही ना काही सक्सेस होतं माणसाचं. आता मी केले प्रयत्न, शेळीपालनाच्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्ससुद्धा आला, पण विषय फक्त एवढाच होता की 35,000 आपले सबस्क्रायबर झाले. आता याच्यानंतर मी डायरेक्ट 50,000 सबस्क्रायबरला व्हिडिओ टाकणार. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, काही रुपयासुद्धा लागणार नाही तुम्हाला, फक्त आपले व्हिडिओ बघायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करीत राहायचं. बाकी मित्रांनो, सध्याचं जर अपडेट द्यायची म्हटली तर शेळ्या बघू शकता, तुम्हाला शेळ्या दाखवतो मी. या सर्व शेळ्या आहेत, याच्यातल्या 12-15 शेळ्या गाभण आहेत, बाकीच्या काही खाली राहिलेल्या आहेत आणि काही पाठी आहेत त्याच्यामध्ये, ज्या की आपण पुढच्या वर्षी लागवड करणार आहोत. अशा पद्धतीचं नियोजन आहे. मी आज जरा बाहेर होतो, तर शेळ्या ह्या वडिलांनी चारलेल्या आहे, पण अजून पाणी वगैरे काही पिल्या नाहीत. तर पाणी पाजल्या की मग अशा टमटम फुगतील. बराच वेळ झाला, आता 4-4:30 वाजता आहे. पाणी प्यायला पाहिजे आता शेळ्यांनी. तसं सकाळी पिल्या असन इकडं तिकडं रोड रोडना, पण मग आता मेनली पाणी पाजणं खूप गरजेचं आहे त्यांना. तर म्हटलं एक व्हिडिओ बनवूया, टाकूयात. हां, आणखी जर कोणाला यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल, 100% चालू करा. माझं तर म्हणणं राहील, करायलाच पाहिजे, कोणीही असो. मग कसं करायचं, काय करायचं याची माहिती लागत असेल नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. चॅनल ग्रो कसं होतं, काय होतं याचं थोडं थोडं एक नॉलेज मला तर आलेलं आहे आता, कारण ऑलरेडी मी माझ्या जवळपासचे 2 असे जण आहेत ज्यांना मी यूट्यूबर बनवलेलं आहेत आणि माझ्यापेक्षाही जास्त सबस्क्रायबर त्यांचे झालेले आहेत सध्याच्या काळामध्ये. मी बनवले म्हणजे मेहनत तर त्यांनीच केली, पण मी प्रयत्न केला की बाबा तुम्ही करा. ते म्हणतात ना, कोच नेवर प्लेज, तशी गंमत झाली बघा. माझे तर सबस्क्रायबर वाढत आहे दमादमानं, पण त्यांची माझ्यापेक्षाही जास्त झाले. हे आपले पियुष भाऊ आहेत, त्यांचे तर आता 45,000 लवकरच होतील. आणि अजून एक जण आहे, त्यांचेही झालेलेच आहे. त्याच्यानंतर अजून आपल्या ग्रुपमधले यूट्यूबमधले बरेचसे जण आहेत जे की माझ्याकडून म्हणजे बऱ्याचशा गोष्टी विचारत असतात, पुसत असतात, बाबा कसं करायचं, काय करायचं. तर मी 100% सगळ्यांनाच मदत करतो की बाबा असं नाही असं, असं नाही असं. तुम्हीही काही अडचण असली तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. कोणाला काही शंका असेल, कुशंका असेल नक्कीच विचारा. आणि शेळी पालनाच्या व्हिडिओसाठी रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अजून एक गोष्ट म्हणजे काय, तर हे शेळीपालन एकदम सुखाचं काम आहे बघा. तुम्ही एकपासून सुरुवात केली, दोनपासून सुरुवात केली तर तसं हे वाढत चालतं. आणि या यूट्यूबचा मला त्याच्यातून फायदा काय होतो ते सांगतो मी तुम्हाला. हे बघा, एक तर माल सेल करायला फास्ट फास्ट माल सेल होतो, अडचण येत नाही. यूट्यूबमुळे बराचसा माल फास्ट फास्ट विकला जातो. आपले पिल्लं असो, पाठी असो, कुठूनही कॉन्टॅक्ट होतो कोणालाही, जो गरजूवंत आहे, खरा गरजूवंत आहे, मग त्याला ते जनावर आपण देण्याचं काम करत असतो आणि ते जनावर आपल्याकडून दिल्या पण जातं, कारण मग कुठूनही कशाही पद्धतीनं कॉन्टॅक्ट होऊ शकतो ऑनलाईन. तर ह्या यूट्यूबचा तो एक फायदा होतो बघा खूप मोठ्या प्रमाणात. त्याच्यानंतर अजून एक मोठा फायदा म्हणजे काय, तो फायदा तुम्हाला मी सांगतो, तो म्हणजे मित्रांनो यूट्यूब पेमेंट. तुम्ही म्हणता किती पैसे येतील, काय येतील, सगळं सांगतो मित्रांनो या व्हिडिओमध्ये.
चला तर मग किती पैसे येतात नेमकं मला यूट्यूबवरून ते सांगतो मित्रांनो. बघा, तसं ॲड रेव्हेन्यू जर बघितला, आपल्या पीपल आणि ब्लॉग्स कॅटेगरीमध्ये आपले व्हिडिओ पडतात, याच्यामध्ये काही एवढा ॲड रेव्हेन्यू खास असा देत नाही. 1000 व्ह्यूजला यूट्यूब देतं बघा $0.30, $0.25 असे पैसे येतात. म्हणजे 3-4 हजार व्ह्यूला 80-85 रुपये बनतात असं तुम्ही धरून चला. पण तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट एवढा भारी आहे का मला रोजची कमीत कमी 25-30 हजार व्ह्यूज येतात आरामशीर. तर पण सगळे मिळून तर 25-30 हजार व्ह्यूजचे मला रोजचे कमीत कमी $4-5 असे बनतात, कधी 2 बनतात, कधी 3 बनतात. तर महिन्याला सध्याच्या काळात जर बघितलं तर 10-12 हजार रुपयेचं पेमेंट मला येतं आणि त्याच्यावर माझा शेळ्यांचा खर्च निघून जातो. अहो खर्च तर लागतच नाही आपल्या फिरस्ती शेळ्या असल्यामुळं, पण भरपूर मोठा सपोर्ट. आता विचार करा, एक शेळी पालकाला वर्षाला नाही काही म्हणलं तरी लमसम धरा तुम्ही 1 लाख रुपये यूट्यूबवरनं येत आहे सध्याच्या काळात. आणि ह्या 1 लाख रुपयामधून तुम्ही विचार करा किती मोठा सपोर्ट होत असेल एका शेतकऱ्याला. आणि हे 1 लाख रुपये वाढते मित्रांनो. आता हे 35,000 सबस्क्रायबर आहे, याचे 30,000 झाले की 1 लाखाचे 2 लाख रुपये होणार. म्हणजे सबस्क्रायबरवर काही नाही, पण मग जसे जसे सबस्क्रायबर वाढतील तसे तसे व्ह्यूज वाढणार आहेत. या पद्धतीनं हे पेमेंट येत चालतं बघा. त्याच्यानंतर तुम्ही यूट्यूबवरून अजून कसा पैसा कमवू शकता तेही थोडंसं तुम्हाला सांगतो. तर पैसा तुम्ही असा कमवू शकता बघा की समजा तुम्हाला काही एखाद्या स्पॉन्सरशिप वगैरे येतात. आता मला बरेचसे येतात, व्यापाऱ्यांचे स्पॉन्सर येतात, दुसरेही स्पॉन्सर असतात का पशुखाद्याचे असतात किंवा काय, आपण करत नाही स्पॉन्सर, पण येतात स्पॉन्सरशिप येतात. पुन्हा जर थोडंसं मोठं चॅनल असलं तुमचं 2-4 लाख सबस्क्रायबरवालं तर तुम्हाला ॲप्लिकेशन वगैरे यांचेसुद्धा स्पॉन्सर येतात किंवा मग असे स्पॉन्सर येतात. पण स्पॉन्सर वगैरे म्हणून नाही, पण यूट्यूब चॅनल तुम्ही चालू करावा असं माझं म्हणणं आहे. का तर यूट्यूब चॅनल कशामुळे चालू करायचं आहे, तर तुमचा एकतर माल सेल करायला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे थोडेफार नाही जास्त ना, महिन्यातून 2 महिन्यातून 3 महिन्यातून समजा एखादं पेमेंट आलं, 3 महिन्यातून जरी एखादं आलं, 4 महिन्यातून जरी एखादं पेमेंट आलं, तुम्हाला जवळपास 25,000 रुपये जरी वर्षाला आले तर तुम्ही 25,000 रुपयात 7 ते 8 क्विंटल खुराक नुसता शेळ्यांना खाऊ घालू शकता. तर मग तुमचा खुराकाचा खर्च जरी निघाला वरच्यावरती आणि एवढे पैसे येत नाही म्हणल्यावर मग खुराकाच्या खर्चाना शेळ्या चांगल्या चमचम करतील. शेळ्यांनी चांगली चमचम केली तर तुमचा माल फास्ट सेल होतो. ही गोष्ट तुम्हाला त्याच्यातून फायदा देणार आहे, पण जो रेग्युलर करेल त्याच्यासाठी आहे ही गोष्ट, ही तेवढीच खरी. जर तुमच्याकडे रेग्युलॅरिटी नसेल तर तुम्हाला थोडंसं जड जाणार आहे, पण आहे 100% खूप सारा फायदा आहे. शेळीपालकाचे 35,000 सबस्क्रायबर करून दिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
खूप खूप म्हणजे आभारी आहे मी की एक नॉर्मल शेतकरी पुत्राला तुम्ही खूप सारा सपोर्ट केला. आता बघू शकता तुम्ही शेळ्या वगैरे चरताय. उद्याचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो जंतनाशकावरती. तर जंतनाशकाचा व्हिडिओ बघण्यासाठी रेडी राहा. त्याच्यानंतर अजून एक व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओचा टॉपिक मी तुम्हाला उद्या सांगेल. जबरदस्त व्हिडिओ येणार आहे आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला भरपूर सारा आवडेल. त्याच्यानंतर नवीन माझ्यासारख्या तरुण ज्यांना काहीतरी करण्याची अपेक्षा आहे, आशा आहे, त्यांच्यासाठी एक आपण बिझनेस सिरीज घेऊन येतोय. पैसे बिशे नाही मागत आहे, पण बिझनेस सिरीज घेऊन येतोय. एकदम जबरदस्त सिरीज असणार आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की अगदी 0 रुपयातून सुद्धा कसा एक बिझनेस उभा राहू शकतो. कारण मी एकदम ग्राउंड लेवलला आहे सध्या, माझ्याजवळ काय पैसा अडका काही पडलेला नाही, एकदम 0 रुपयाचा माणूस आहे मी सध्याच्या काळात. म्हणजे समजून घ्या तुम्ही मला काय म्हणायचं होतं ते. तर त्या 0 रुपयापासून तुम्ही एक मिलियनेअर कसे बनू शकता, तुम्ही लाखो रुपये कसे कमवू शकता एक बिझनेस उभा करून, ते मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे. मी स्वतः बिझनेस करून मग मी त्याच्यामध्ये काय काय काम करेल किंवा कसा बिझनेस तयार करेल, किती बिझनेस करेल, कशी बिझनेस करेल, ते मी तुम्हाला सगळं काही त्याच्यामध्ये घेऊन येणार आहे. तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, येणाऱ्या काळात तुम्हाला त्याच्या अपडेट मिळून जाईल. आणि हो, बरेचसे लोक म्हणत होते की रंधे भैया पेड ग्रुप कधी कंटिन्यू करणार, तर मित्रांनो आता जुलै चालू झालेला आहे आणि जुलै ते डिसेंबरचा पेड ग्रुप आपण कंटिन्यू करणार आहोत. जर कोणाला पेड ग्रुपमध्ये ॲड होण्याची इच्छा असेल तर मला तुम्ही मेसेज करू शकता, काहीही अडचण नाही. पेड ग्रुपमध्ये ज्याला जॉईन व्हायचं त्यांनीच फक्त, बाकी काही विषय नाही. तुम्हाला फ्रीमध्ये नॉलेज या चॅनलवर आणि संध्याकाळच्या 2 घंटे लाईव्हमध्ये मोफत मिळत राहील. पण जर कोणाला एक्स्ट्राचं नॉलेज आणि पेड ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल व्हॉट्सअपचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 100% मी जॉईन करून घेईल. फीज काही जास्त नाही आहे, एक वर्षाची 1000 रुपये फीज आहे. आणि तुम्हाला वर्षभर त्याच्यामध्ये असा विषय आहे की तुम्हाला वर्षभर त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही अडचण आली तर मी इथं खंबीर उभा आहे. बरेचसे लोक नुसती ट्रेनिंग देतात 1000, 1500, 2000, 3000, पण नंतर तुम्हाला तेवढा सारा सपोर्ट मिळत नाही. आणि ही जिम्मेदारी खूप मोठी असते लोकांच्या जनावरांची, ती घ्यायला मी तयार आहे. तुम्हाला काही अडचण आली, तुम्हाला काही प्रकारची प्रॉब्लेम आला, तुमचे पिल्लं रुंगले, विचार जास्त नाही, तुमचे जर शेळीपालनातले 2 पिल्लं जरी वाचवले ना मी माझ्यातर्फे, तर तुमचे 20,000 रुपयाचं नुकसान वाचतं बघा. नाही 20,000 15,000चं वाचतं, नाही 15,000 10,000चं तर नुकसान टळतं. मग तेवढं जरी नुकसान मी टळवलं तुमचं, तर मग 1000 रुपये तुमच्याकडून घ्यायला काही महाग नाही आहे. तर मग माझं तेच म्हणणं राहतं की मी जर 1000 रुपये घेतोय तुमच्याकडून, तर तुम्हाला 2, 4, 10,000 रुपयाचं काहीतरी नॉलेज देणार.
तसं लाखो रुपयाचं नॉलेज मी देणार माझ्या अनुभवातून. ते तर मी फ्रीमध्ये यूट्यूबवर पण देतोय, पण त्याची किंमत नसते काही वेळेस. तर किंमत देऊन जर नॉलेज घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी ग्रुप आता ओपन झालेला आहे. बाकी तुमची इच्छा आहे बघा, पैसे कमवायसाठी नाही, मी माझ्या हिशोबानं करतोय, मला काय करायचं ते. तुम्हाला जर असं वाटत असेल पैसे कमवण्यासाठी, तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ पाहू शकता, याच्यामध्येही तुम्हाला भरपूर सारं भेटून जाईल. पण जर एखाद्याला पर्सनल असिस्टंट म्हणून जर रंधे भैयाचा सल्ला घ्यायचा असेल तर 100% मी तुम्हाला मदत करेल. 1000 रुपये फीज अख्ख्या एक वर्षाची, हा जुलै ते पुढचा जुलै. जर एखाद्याला फक्त 6 महिन्याचं करायचं असेल तर फक्त 6 महिन्याचं सुद्धा आहे, जुलै ते डिसेंबर, काहीही अडचण नाही. बाकी त्याची फीज अलग राहील, तुम्ही फोनवर विचारू शकता, काही अडचण नाही. नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. आणि यूट्यूब चॅनल सगळ्यांनी स्टार्ट करा, काहीही अडचण आली तर 100% विचारा, तुम्हाला मदत करण्यासाठी, एकदम फ्रीमध्ये मदत करण्यासाठी हा रंधे भैया कधीही निम्या रात्री तयार राहील, ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. Bye bye, love you all, धन्यवाद. सबस्क्रायबर फॅमिलीचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद बरं का, खरंच धन्यवाद.